आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
कुरळप येथे भाजप उपाध्यक्ष अशोक पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण. कुरळप तालुका वाळवा येथे 15 ऑगस्ट 2025 रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मुख्य झेंडा चौकात भाजप उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम अत्यंत विधिपूर्वक आणि उत्साहात पार पडला. यावेळी गावातील जिल्हा परिषद शाळा, देशभक्त निवृत्ती काका पाटील विद्यालय तसेच वारणा शिक्षण संस्थेच्या सैनिक अकॅडमीमधील विद्यार्थ्यांनी भारत माता की जयच्या घोषात सक्रिय सहभाग घेतला. लहान मुलांनी भारतमातेचा वेश परिधान केला होता, त्यामुळे वातावरण देशभक्तिमय झाले. कार्यक्रमाच्या वेळी सरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, ग्रामसेवक, कर्मचारी, शिक्षक, शिक्षिका तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा व गावातील 10 जणांचा तसेच माजी सैनिकांचा आदरपूर्वक सन्मान करण्यात आला. हा सन्मान लोकनियुक्त सरपंच डॉक्टर मदन शेटे व भाजप उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या देशभक्तीपर गीतांनी, घोषणांनी आणि विविध सांस्कृतिक सादरीकरणांनी वातावरण भारावून गेले होते. गावातील एकजूट आणि राष्ट्रीय भावनेचा उमदा प्रत्यय या निमित्ताने सर्वांनाच आला. संपूर्ण कार्यक्रमाच्या आयोजनात सैनिक अकॅडमी, स्थानिक शाळा आणि ग्रामपंचायतीचे विशेष योगदान होते. गावकऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी व मान्यवरांनी हा ऐतिहासिक दिवस संस्मरणीय करण्यासाठी घेतलेल्या परिश्रमाचे सर्वत्र कौतुक होते.